अमरावती जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पाणी टंचाई संदर्भात गावागावात जाऊन नागरिकांच्या पाण्याच्या समस्या सोडवाव्यात असे निर्देश आमदार रवी राणा यांनी आज आढावा बैठकीत बोलताना दिले. यावेळी त्यांनी नागरिकांच्या समस्या लक्षात घेऊन काही अधिकाऱ्यांना खडे बोल देखील सुनावले आहेत. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी मार्च एंडिंगच्या पार्श्वभूमीवर मंजूर झालेली पाणी टंचाई संदर्भात कामे ही तात्काळ पूर्ण करण्याचे निर्देशही दिले. अमरावती आणि भातकुली तालुक्यासह महापालिका क्षेत्रातील पाणी टंचाई घेऊन आमदार रवी राणा यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील बचत भवन येथे तब्बल 5 तास आढावा बैठक घेतली. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा, महापालिका आयुक्त देवीदास पवार, उपविभागीय अधिकारी अनिल भटकर तसेच संबंधित तालुक्यामधील अधिकारी, कर्मचारी आणि गावामधील सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आदी मान्यवर पदाधिकारी, अधिकारी उपस्थित होते.